यश एक असा शब्द आहे जो ऐकला की तो प्रत्येक जण फक्त यशाच्या माणसाच्या बाह्य रूपच पाहत असतो. गाड्या, बंगले, प्रसिद्धी, पैसा. पण कुणी विचार करतो का की यश खरंच नशिबामुळे येतं का? कोणता व्यक्ती सकाळी पाचला उठतो, तो व्यायाम करतो. खरं पाहिलं तर यशस्वी लोक नशिबावर नाही तर सवयीवर विश्वास ठेवतात. सकाळी लवकर उठणं, दररोज ठराविक वेळेला कामाला सुरुवात करणं, वेळेवर झोपणं, या सध्या साध्या पण कठीण सवयी त्यांच्या यशामागचं खरं कारण असतात. नशीब फक्त एक संधी असते, पण सवयी त्या संधीचं संधीच्या यशाचं रूपांतर करता येतात. मित्रांनो, एखाद्या शाळेचा विद्यार्थी तो दररोज आपल्या शाळेचा अभ्यास तो रोज करत असतो, पण एक सामान्य विद्यार्थी जेव्हा दररोज थोडा थोडा अभ्यास करतो तेव्हा परीक्षेच्या दिवशी त्याला नशिबावर हात ठेवून बसायची गरज राहणार नाही, कारण त्याचे स्वतःचे नशीब आधीच घडवलेलं असतं त्याच्या त्या सवयीमुळे. आता यशस्वी जे व्यक्ती आहेत त्यांना त्यांना भरपूर लोकांनी मुलाखतीमध्ये काही विचारलं की तुम्ही इतकं कसं कमवलं, तेव्हा तो म्हणतो की मी रोज फक्त एक गोष्ट केली, मी माझ्या सवयीवर काम केलं, त्यामुळे मला माझ्या स्वतःमध्ये बदल घडवता आला. मित्रांनो, तुमचं यश तुमच्या सवयीमध्ये लपलेलं आहे. प्रत्येक दिवस एक संधी आहे. नव्या सवयी घडवा आणि तुमचं यश तुमच्या हाताने तुम्ही पूर्ण करू शकता. आजपासून ठरवा, तुम्ही नशिबावर नाही तर सवयीवर विश्वास ठेवणार आहात, कारण सवयी बदलल्या तर तुमचं आयुष्य पण बदल. जर हे लक्षात आलं असेल तर या चॅनलला, या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला तुमच्या मित्रापर्यंत शेअर जरूर करा. ज्यांना अजूनही वाटत वाटत असेल की यश हे फक्त नशिबावर मिळेल, त्यांना जरूर हा व्हिडिओ शेअर करा आणि पहिल्यांदा आला असेल या व्हिडिओ तर या व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत नमस्कार, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.